थेट जाऊयात, मनसे नेते यशवंत किल्लेदार बोलतायत.
अर्ज केलेला आहे, काय त्याबद्दलची माहिती?
शिवाजी पार्क मैदान हे एक ऐतिहासिक मैदान आहे आणि त्याला एक विशेष महत्व आहे. त्यामुळे सर्व पक्षांनी तिकडे सभा आपली व्हावी अशी इच्छा करणं हे स्वाभाविक आहे. त्याप्रमाणे अनेक पक्षांनी त्यासाठी अर्ज केलेला आहे. विशेषतः सतरा मे रोजी मनसेने म्हणजे मी माझ्या वतीने पक्षाच्या वतीने अर्ज केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेने देखील अर्ज केलेला आहे सतरा मे साठी. परंतु महानगरपालिकेच्या नियमानुसार ज्यांनी प्रथम अर्ज केलाय त्याला प्राधान्य दिलं जातं आणि प्रथम अर्ज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलाय, त्यामुळे ते मैदान आम्हालाच मिळणार. कारण दोन हजार नऊ साली देखील असा प्रसंग उद्भवला होता. दोन हजार नऊ साली देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि शिवसेनेने दोघांनी अर्ज केला होता एकाच दिवशी एका एकाच तारखेसाठी, आणि त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रथम अर्ज केला होता, त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मैदान मिळालं होतं. तो नियम आहे, त्या नियमाच्याच आधारावर यावर्षी देखील ते मैदान आम्हालाच मिळणार.
युडीचा काय संबंध असतो, काय त्याविषयी?
मुळात ते एकोणचाळीस दिवस जे आहेत त्या एकोणचाळीस दिवसामध्ये महानगरपालिकेच्या अखत्यारीत परवानग्या दिल्या जातात आणि उर्वरित जे सहा दिवस आहेत पंचेचाळीस दिवसातले, त्या सहा दिवसांमध्ये युडीला अधिकार असतो. तर त्या एकोणचाळीस दिवसा व्यतिरिक्त इतर दिवसांसाठी जर परवानगी हवी असेल तर महानगरपालिकेकडे आलेले अर्ज महानगरपालिका युडी डिपार्टमेंटला पाठवतं आणि युडी डिपार्टमेंट त्याच्यावर निर्णय घेतं.
किती तारखेला तुम्ही म- मैदान मागणार शिवाजी?
सतरा मे.